जामखेड येथील डॉक्टर भरत दारकुंडे यांच्या समर्थ हॉस्पिटलचा दुसरा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी मान्यवर डॉक्टर्स, सर्व स्टाफ यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांची प्रमुख उपस्थिती होती.
जामखेड शहरामध्ये 10 वर्षापूर्वी आरोग्य सेवेस ओम हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरुवात करणारे डॉक्टर भरत दारकुंडे आणि सौ सोनाली दारकुंडे या पती पत्नीनं काळाच्या ओघात अनेक अडचणींवर मात करत अखंडपणे रुग्णसेवा करत डॉक्टरी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करत जामखेडकरांचा विश्वास संपादन केला आहे. अतिशय साधारण परिस्थिती, हालाकीच्या दिवसामध्ये डॉक्टर दारकुंडे पती पत्नीनं अतिशय कठोर परिश्रम घेत केलेल्या कार्याचं सर्व स्तरातून आजही गुणगान होत आहे. विशेष म्हणजे कोरोना काळातील महामारीच्या परिस्थितीमध्ये न घाबरता स्वतंत्र हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक गरजू आणि घायाळ रुग्णावर यशस्वी इलाज करत अल्प दरामध्ये शेकडो जणांचे प्राण वाचवून एक वेगळा आदर्श त्यांनी निर्माण केल्याचं सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं आजही कौतुकानं सांगण्यात येत असून अशा परिस्थितीवर मात करत 2 वर्षापूर्वी त्यांनी समर्थ हॉस्पिटल नावानं वैद्यकीय सेवेची एक परिपूर्ण अशी नवी शाखा सुरू केली होती. त्यास जामखेडकरांनी भरभरून प्रतिसाद दिला असून आज दुसऱ्या वर्षामध्ये त्याचं यशस्वी पदार्पण होत असल्यानं या समर्थ हॉस्पिटलचा दुसरा वर्धापन मान्यवर डॉक्टर, स्टाफ, कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करण्यात आला. तसंच यापुढेही आपण सामाजिक बांधिलकी सांभाळत अल्पदरामध्ये सर्वसामान्य रुग्णांना सेवा देऊन सहकार्य करणार असं सर्वांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो, असंही यावेळी डॉक्टर भरत दारकुंडे यांनी स्पष्ट करत उपस्थितांचे आभार व्यक्त केले. तर डॉक्टर दारकुंडे नेहमी गोरगरिबांना सहकार्य करतात, तसंच मी सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत असणाऱ्या माझ्या कामात त्यांच्या मदतीचा मोलाचा वाटा असल्याचं संजय कोठारी यांनी स्पष्ट करत त्यांचे कौतुक केले. तर उपस्थित मान्यवरांनी दुसऱ्या वर्धापनाच्या शुभेच्छा देत डॉक्टर भरत दारकुंडे यांचे कार्य महान असल्याचं सांगितलं. यावेळी doctor Vishal Harkar, doctor Amol Bhagat, doctor Sau Sonali Darkunde, doctor Bharat दारकुंडेसह सर्व स्टाफ, कर्मचारी सचिन गाडे, रवींद्र बारसकर, संतोष कात्रजकर, तन्वीर मुलानी, विशाल ढवळे, वैभव ढवळे, प्रथमेश विधाते, हर्षल पोपळे, सचिन खामकर, जुबेर शेख, संतोष क्षीरसागर, माजिद शेख, अनिकेत राऊत, कल्पना वसावे, रोहिणी दाही तोंडे, गोकुळ जाधव, श्रीहरी चव्हाण आदी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Vishal Harkar, MBBS MS ortho, सध्या समर्थ हॉस्पिटल जामखेड येथे कार्यरत आहे. आपल्या इथे सर्पदंश, ॲक्सिडेंट, ट्रॉमा, मानदुखी, कंबरदुखी या प्रकारचे सर्व इलाज होतात. आत्तापर्यंत आपलं जेही सहकार्य आमच्या हॉस्पिटलला लाभलेलं आहे ते असेही यापुढेही लाभत राहो ही अपेक्षा करतो आणि माझे दोन.
नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड. जामखेड येथील समर्थ हॉस्पिटलचा दुसरा वर्धापन दिवस 3 मे 2024 रोजी करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मला बोलवण्यात आले होते. डॉक्टरांकडून मी एक आश्वासन घेतले की तुम्ही गोरगरिबांना मदत करत जा. मी नेहमी पेशंट तिथे पाठवत असतो. गोरगरिबांना मदत केल्यामुळं आम्ही तिथे पेशंट पाठवतो. त्यांनी उच्च शिक्षित MBBS, MD medicine आणि आर्थो असे डॉक्टर आणलेले आहेत. डॉक्टर विशाल हरकर आणि डॉक्टर अमोल भगत हे डॉक्टर तिथं आणलेले आहेत. हे डॉक्टर गोरगरिबांना मदत करत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर भरत दारकुंडे, संचालक, समर्थ हॉस्पिटल. आज हॉस्पिटलला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, जामखेड, जिल्हा Ahmednagar, NTV news Marathi.